नमस्ते मित्रांनो, स्वागत करत आहे तुमचं अजमेरा फॅशनमधून. आज मी तुमच्याशी बोलते सपना पाटील. आज मी तुम्हाला दाखवणार आहे अंडरगार्मेंट कलेक्शन. काहीतरी नवीन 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 रोजचे व्हिडिओ येत असतात, पण आज मी विचार केला की माझ्या मित्रांसाठी मी आज आणणार आहे अंडरगार्मेंट कलेक्शन, कारण प्रत्येक लेडीज हे यूज करत असते आणि प्रत्येकाला ही गरज असते. तर आपल्याला जर का नवीन बिझनेस स्टार्ट करायचा असेल मित्रांनो, तर आपण हे कलेक्शन नक्कीच आपल्या शॉपमध्ये ठेवू शकतो. जर का आपली शॉप नाही आहे मित्रांनो, तर आपण घरी बसले सुद्धा हा बिझनेस स्टार्ट करू शकतो, ते पण खूप कमी अमाऊंटमध्ये. जर का अशा प्रकारचं तुम्हाला कन्सेप्ट बघायचं असेल आणि जर का तुम्हाला तुमच्या शॉपमध्ये ठेवायचं असेल तर तुम्ही स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती कॉल करू शकता, मेसेज करू शकतात आणि हे प्रोडक्ट तुम्ही घरी बसले सुद्धा घेऊ शकतात. मित्रांनो, स्टार्ट करूया आपल्याकडे काय काय कलेक्शन नवीन नवीन आलं आहे, कारण मला सुद्धा नाही माहिती आले, कारण आत्ता ते रेडी होऊन आलं आहे. तर विचार केला की आज मी हे कलेक्शन माझ्या मित्रांना दाखवणार आहे. तर स्टार्ट करूया आपल्या व्हिडिओला की आपल्याकडे काय काय व्हेरायटी आली आहे आणि कुठले कुठले कलर आहेत, कुठली कुठली प्रिंट आहे, काय काय कन्सेप्ट आपल्याकडे आहेत, तर ते तुमच्या शॉपमध्ये तुम्ही ठेवू शकतात. स्टार्ट करूया मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो जे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. स्टार्ट करणार आहे मी इनरपासून, जे आपली टी शर्ट वगैरेवरती आपण यूज करत असतो, अशा प्रकारचे आपण हे आपल्या शॉपमध्ये हे प्रोडक्ट ठेवू शकतो. अगदी सुंदर सुंदर याच्यामध्ये कलर तुम्हाला भेटून जातात मित्रांनो. तुम्ही बघत असतील रेड कलर वगैरे तुम्हाला याच्यामध्ये भेटून जातात. आणि हे जे आहे अशा प्रकारचे तुम्हाला बॉक्स पॅकिंग सुद्धा भेटून जाते. याच्यामध्ये तुम्ही बघत असतील सगळे कलर तुम्हाला याच्यामध्ये भेटून जातात. पिंक कलर आहे, रामा कलर आहे, ब्लू कलर आहे. आणि जे हे पॅटर्न आहे मित्रांनो, हे आपण जे ॲडजस्टमेंट करायचं असतं हे ॲडजस्टमेंट आपण करू शकतो. हे पॅटर्न दिलं गेलेलं आहे. जर का तुम्हाला विदाऊट ॲडजस्टमेंटमध्ये पाहिजे आहे ते सुद्धा मी प्रोडक्ट तुमच्यासाठी आणला आहे. अगदी सुंदर याचे कलर तुम्हाला भेटून जातात. हे जे आहे हे पण सुद्धा तुम्हाला अलग अलग फॅब्रिकमध्ये भेटून जातं, पण याचा जो फॅब्रिक आहे मित्रांनो होजेरी मटेरियलमध्ये हा तुम्हाला भेटून जातो. आणि याची जी कलरांची गोष्ट करू मित्रांनो, अगदी सुंदर सुंदर याच्यामध्ये कलर भेटून जातात तुम्हाला. तर असे लाईट कलरमध्ये पाहिजे तुम्हाला, डार्कमध्ये पाहिजे, तर तुम्हाला सगळे कन्सेप्ट तुम्हाला एका ठिकाणी भेटून जातात. हे जे मी तुम्हाला दाखवले होते ॲडजस्टमेंटवाले दाखवले होते, तुम्हाला विदाऊट ॲडजस्टमेंटमध्ये पाहिजे असणार तर अशा प्रकारे तुम्ही कन्सेप्ट तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. कारण कुठले कस्टमर कुठली मागणी करणार आपल्याला नाही माहिती मित्रांनो. हे जे आहे ॲडजस्टमेंटवाला सुद्धा मागू शकतात, ती विदाऊट ॲडजस्टमेंटमध्ये सुद्धा तुम्हाला मागणी करू शकतात. आणि कलर जर बघणार तुम्ही मित्रांनो, दोन तुम्हाला ब्लॅक आहेत, क्रीम आहेत, दोन व्हाईट आहेत, अशा प्रकारचे तुम्हाला कन्सेप्ट भेटत असतात. आणि सायजेसची गोष्ट करू मित्रांनो, सायजेस तुम्हाला 30 पासून तर 40 पर्यंतची सगळी साईज असते, म्हणजे 30, 32, 34, 28 जे पण काही सायजेस असतात आपल्याकडे ते सगळे साईजेस तुम्हाला भेटून जात असतात. आणि आता मी तुम्हाला जे दाखवणार आहे ते सेटमध्ये व्हेरायटी दाखवणार आहे, कारण आता लग्न सीझन वगैरे पण चालू आहे, तर अशा प्रकारची मागणी आता जास्त करून राहणार. आणि अगदी सुंदर तुम्हाला हा पॅटर्न भेटून जातो. आणि वाव, हे जे पॅटर्न आहे मित्रांनो काहीतरी नवीन आहे. तुम्ही बघत असतील अगदी सॉफ्ट नेटमध्ये आणि त्याच्यावरती वर्क केलं गेलं आहे. अगदी नाजूक अशी वस्तू आहे, पण हिच्यामध्ये जो पॅटर्न दिला गेला आहे अगदी सुंदर हा पॅटर्न दिला गेला आहे. आणि त्याच्यावरती मी पॅन्टी दाखवणार आहे की कशा प्रकाराची याची पॅन्टी दिली गेली आहे. अगदी सुंदर स्ट्रेचेबल फॅब्रिकमध्ये तुम्हाला भेटून जाते आणि इम्पोर्टेड फॅब्रिक हा तुम्हाला भेटून जातो. आणि सुंदर याच्यामध्ये नेट पॅटर्न दिलं गेलेलं आहे तुम्हाला. आणि कलरांची गोष्ट करू मित्रांनो तर तुम्हाला अशा प्रकारचे कलर भेटून जात असतात, जसं की बेबी पिंक हा कलर दिला आहे आणि रेड कलर हा दिलेला आहे आणि हा त्याच्यासोबत होता पिंक कलर. अशा प्रकारचे कलर तुम्हाला भेटून जातात. तर मी पॅटर्नची गोष्ट करू तर मी एकासोबत तुम्हाला थोडे नॉर्मल असे पॅटर्न दाखवणार आहे की कशा प्रकारचे तुम्हाला भेटून जातात. ते इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये दाखवलं होतं, हे तुम्हाला भेटत आहे होजेरी मटेरियलमध्ये. आणि बेल्टची गोष्ट करू मित्रांनो, हा जो बेल्ट आहे ब्रॉड बेल्टमध्ये तुम्हाला भेटून जातं. अशा प्रकारची सुद्धा मागणी तुम्हाला तुमच्या शॉपमध्ये करणार. आणि हे जे ब्रा मी तुम्हाला दाखवणार आहे हिच्यामध्ये जो कन्सेप्ट केला आहे तो पूर्ण चिकन वर्कचं काम केलं गेलं आहे. तुम्ही बघत असतील हे जे काम केलंय मित्रांनो हे चिकन वर्कचं आहे आणि हे तुम्हाला खूप कमी कमी रेटमध्ये अजमेरा फॅशनमध्ये वस्तू भेटून जात असते. तर तुम्ही नक्कीच एकदा अजमेरा फॅशनमध्ये या, कारण तुम्हाला खूप छान छान कन्सेप्ट अजमेरा फॅशनमध्ये भेटून जात असतात. हे तुम्हाला भेटणार आहे होजेरी मटेरियलमध्ये, अगदी सॉफ्ट याचा कपडा दिला गेला आहे, डॉट प्रिंट याच्यामध्ये केली गेलेली आहे. आणि जी पॅन्टीची गोष्ट करू मित्रांनो, अगदी सुंदर याची पॅन्टी आहे, होजेरी मटेरियलमध्ये हे तुम्हाला भेटून जातं. रेग्युलर यूजसाठी जर तुम्हाला ठेवायचं असेल तर हे तुमच्या कस्टमरांना तुम्ही देऊ शकतात, कारण हे रनिंगमध्ये यूज करत असतात. आणि अजूनही तुम्हाला काही कन्सेप्ट दाखवणार आहे मी, ते पण आहे सेटमध्येच आणि अगदी सुंदर त्याचा सुद्धा पॅटर्न आहे. बघत असतील तुम्ही एकदम साटिन कपड्यामध्ये हा पॅटर्न दिला गेला आहे आणि याचा जो लुक असतो ना मित्रांनो, अगदी सुंदर याचा लुक असतो. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर साटिन पॅटर्नमध्ये हा दिला गेला आहे. आणि त्याची ब्राची गोष्ट करू मित्रांनो तर अगदी सुंदर याच्यामध्ये पॅटर्न दिला गेला आहे, तुम्ही बघत असतील. आणि साइजेसची गोष्ट करू मित्रांनो तर साइजेस सगळ्या तुम्हाला अवेलेबल असतात. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर याचा पॅटर्न आहे आणि बेल्ट वगैरे तुम्हाला सुद्धा अगदी प्रॉपर टिचिंग वगैरे करून भेटत असतात आणि हे सुद्धा तुम्हाला पूर्ण इंटरलॉक करून भेटत असतात. कलरांची गोष्ट करू तुम्हाला black colour, blue colour, red colour सगळे कलर तुम्हाला अवेलेबल असतात. आता मी दाखवणार आहे तुम्हाला पॅन्टीचे जे कन्सेप्ट आहेत ते अगदी सुंदर हे लाईट कलरमध्ये तुम्हाला दिले गेलेले आहेत. बघत असतील तुम्ही हा लाईट कलरमध्ये दिला गेला आहे आणि अगदी सॉफ्ट कपडा आहे, होजेरी मटेरियलमध्ये दिला गेलेला आहे. कलरांची गोष्ट करू खूप सारे कलर तुम्हाला भेटून जातात. ही प्रिंटमध्ये दिली गेलेली होती आणि ही जो कन्सेप्ट दाखवणार आहे तो प्लेन कन्सेप्टमध्ये येणार आहे तुम्हाला. अगदी सुंदर असा कन्सेप्ट आहे, बघत असतील ब्लॅक कलर आणि हो कॉटन फॅब्रिकमध्ये तुम्हाला भेटून जातं. आणि 12 पीसचा सेट असतो, 12 कलर तुम्हाला याच्या आतमध्ये भेटून जात असतात.
आणि हे पण तुम्हाला सुंदर सुंदर कन्सेप्ट भेटून जाणार आहेत. बघत असतील तुम्ही, हा इम्पोर्टेड आहे, प्लेनमध्येच आहे, पण अजूनही तुम्हाला कन्सेप्ट भेटून जातील. हा जो कपडा आहे ना मित्रांनो, अगदी सॉफ्ट आहे. तुम्ही बघत असतील अगदी सॉफ्ट कपडा हा तुम्हाला भेटून जातो. तुम्ही बघत असणार याच्यामध्ये नाही प्रिंट आहे, पण सोबर कन्सेप्टमध्ये हा तुम्हाला भेटून जातो. लाईट कलर तुम्हाला हवेत, डार्क कलर तुम्हाला हवेत, सगळे तुम्हाला कलर्स इथे भेटून जाणार आहेत. डार्क कलर म्हणजे तुम्ही बघत असतील हे जो कन्सेप्ट आहे हा डार्क कलरमध्ये तुम्हाला भेटून जातो. अगदी सुंदर सुंदर याच्यामध्ये पॅटर्न दिले गेले आहेत. आणि तुम्हाला मी दाखवणार आहे ब्राची व्हेरायटीज. अगदी सुंदर हा होजेरी मटेरियलमध्ये तुम्हाला भेटत आहे. आणि तुम्ही बघत असतील मित्रांनो, जे हे सोबर पॅटर्न आहेत ना, तुम्ही बघत असतील याच्यामध्ये सोबर असं नेटचं पॅटर्न दिलं गेलेलं आहे आणि जो कपडा आहे अगदी सुंदर आहे. आणि तुम्ही बघत असतील हे दोन कपडे अटॅच केले गेलेले आहेत, हा पण आणि हा पण. असे तुम्ही तुमच्या कस्टमरांना दाखवू शकतात की कशा प्रकाराचं तुमच्याकडे व्हेरायटी आहे आणि कशा प्रकाराची मागणी करणार आहेत कस्टमर, तसं तुम्ही हा कन्सेप्ट त्यांच्यासमोर दाखवू शकतात. आणि हा पण सुद्धा तुम्हाला डॉट प्रिंटमध्ये सिंगल ब्रामध्ये मी तुम्हाला हा प्रोडक्ट दाखवते आहे. 6 पीसचा सेट येतो, 6 कलर तुम्हाला याच्यामध्ये भेटून जात असतात. आणि हे पण तुम्हाला प्लेनमध्ये हवी असेल तर प्लेनमध्ये तुम्हाला भेटून जाते. अगदी सुंदर याचा कपडा दिला गेला आहे. याच्यामध्ये तुम्ही बघणार, मी जे तुम्हाला दाखवते हे तुम्ही तुमच्या कस्टमरांना नक्की दाखवा की त्यांना सुद्धा वाटेल की हे प्रोडक्ट अगदी सुंदर आहे. आणि डार्क कलर चार्टमध्ये हा कन्सेप्ट तुम्हाला भेटून जातो. आणि कलरांची गोष्ट करू मित्रांनो, इतके सारे कलर आहेत आपल्याकडे. तुम्हाला जोही कन्सेप्ट आवडत असेल तर तुम्ही विचारू शकतात. व्हिडिओ चालू आहे आपला, तर त्याच्यावरती नंबरसुद्धा दिला गेला आहे. त्याच्यावरती तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, काही प्रश्न असतील तुम्ही नक्कीच विचारा. ही जी ब्रा तुम्हाला भेटत आहे अगदी होजेरी मटेरियलमध्ये भेटत आहे आणि जो टीचिंग आहे अगदी प्रॉपर तुम्हाला टीचिंग भेटून जातं, अगदी स्ट्रेचेबल फॅब्रिकमध्ये भेटून जातो. आणि हा कन्सेप्ट होता लाईट कलरमध्ये. जर का तुम्हाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे मित्रांनो, तर स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती कॉल करा, मेसेज करा आणि कुठलाही कन्सेप्ट तुम्हाला हवा असेल तर घरी बसल्यासुद्धा तुम्ही मागवू शकतात. आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. आत्तासाठी जातोय आम्ही, बाय.